तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बातमी परभणीमधून.
पालम-पीकविम्याच्या मापात पाप शेतकऱ्याने आणले उघडकीस, विमा प्रतिनिधीवर गुन्हा. शेतकऱ्यांवर अतिवृष्टी आणि महापुराचे संकट कोसळल्यामुळे त्यांचे कंबरडे मोडले आहे. जमिनी खरचटून गेल्या, पीक पाण्याखाली नासले, मात्र पीक विमा कंपन्या दुसरीकडे षडयंत्र करण्यात गुंतल्याचे पाहावयास मिळत आहे. पालम येथे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी मापात पाप केले हे षडयंत्र शेतकऱ्यांनी उघडकीस आणून कंपनीच्या प्रतिनिधीला चांगले धारेवर धरले. शेतकऱ्यांनी मोठा असंतोष व्यक्त केला. विमा प्रतिनिधीवर पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर आज मौजे खरब धानोरा या गावामध्ये, हे गाव पेठशिवणी मंडळाच्या अंतर्गत येतं आणि या वर्षीचा खरीप हंगामाचा पीक कापणी प्रयोग सोयाबीन पिकाचा करण्यासाठी या खरब धानोरा या शिवारामध्ये प्रयोग करण्यासाठी पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आणि शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावचे जी काही समिती गठीत केलेली आहे, गाव समिती पीक कापणी प्रयोगासाठी, त्या समितीतले सन्माननीय सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तर आज मी जी काही मंडळी पीक कापणी प्रयोगासाठी या ठिकाणी उपस्थित झाली तर त्यांची आपण थेट बातचीत करू, त्यांची आपण मुलाखत घेऊ. तर मी आज या ठिकाणी जे काही शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी जे आलेले आहेत आपण त्यांचा परिचय करून घेऊ पहिल्यांदा. तर साहेब, तुम्ही तुमचं नाव पूर्ण आणि पद, गाव हे सर.
नमस्कार, मी भालेराव ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय खरब धानोरा, क्षेत्रीय कर्मचारी म्हणून खरीप हंगाम पीक कापणी प्रयोग सन 2025-26 अंतर्गत मौजे खरब धानोरा येथील गट क्रमांक 74 44/2 व 76/2 या ठिकाणी पीक कापणी प्रयोगास उपस्थित झालो. सदरील पीक कापणी प्रयोगादरम्यान गावस्तरीय समिती आवर्जून उपस्थित होती. त्यांच्या समक्ष प्रत्यक्ष स्थळी गेल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या दिवशी जे काही वजन घेतलं की ज्यामध्ये आपण शासनाच्या परिपत्रकान्वये ग्रीन वेट तेवढं घेतलं होतं की ज्यामध्ये गट क्रमांक 44/2 मध्ये 5 किलो 480 ग्रॅम वजन आलं आणि 76/2 मध्ये 1 किलो 500 ग्रॅम असं आलं. परंतु त्याच दिवशी दुसऱ्या वजन काट्यामध्ये जेव्हा त्याचं वजन करण्यात आलं तर त्यामध्ये बरीच तफावत दिसून आली. तर त्या अनुषंगाने विमा प्रतिनिधीशी ड्रायवेट घेण्याच्या अनुषंगानं आम्ही दिनांक 13/10/2025 रोजी विमा प्रतिनिधी श्री शेरे सर यांना बोलावलं आणि त्या दिवशी वजन काट्यातील आम्हाला जी काही तफावत दिसून आली त्याचं विश्लेषण विमा प्रतिनिधी म्हणून ते करतील.
तर माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जे सर्वे नंबर आता पीक कापणी प्रयोगाचा सांगितला, तर आपण त्या शेतकऱ्याचं नाव जर सांगितलं, नाव आणि सर्वे नंबर, तर आम्हाला जरा.
हां, 44/2 मधील जे शेतकरी आहे त्यांचं नाव आहे भारत दिगंबर पोळ आणि 76/2 मधील जे काही शेतकरी आहेत त्यांचं नाव आहे ज्ञानोबा बालाजी भंगे.
बरं, तर आज जे पीक कापणी प्रयोग कोणत्या सर्वे नंबरमध्ये कोणाच्या शेतामध्ये झाला,
तर आम्ही सर्वप्रथम 76/2 या गट नंबरमध्ये गेलो असता प्रायव्हेट ज्ञानोबा बालाजी भंगे यांच्या शेत सर्वे नंबर 76/2 मध्ये गेलो असता ड्रायवेट घेण्याच्या अनुषंगाने वजन काट्यातील तफावत आम्हाला दिसून आली व तसे निदर्शनास गावस्तरीय समिती आणि आम्ही समक्ष विमा प्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून दिली.
ते कोण शेतकरी कोण आहे ते? बरं, तर तुम्ही त्या सोयाबीनच्या शेतामध्ये गेल्यानंतर त्या सर्वे नंबरमध्ये तर पहिल्यांदा नेमकी कशा पद्धतीनं तुम्ही प्रक्रिया केली, नियोजन काय केलं, कसं?
नियमानुसार गावस्तरीय समितीच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जे काय कायम प्लॉट कायम करण्याकरिताची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आम्ही प्लॉट कायम केला, रँडमनुसार प्लॉट पाडला आणि प्लॉटनुसार त्या ठिकाणी त्या 10 बाय प्लॉटच्या प्लॉटमध्ये पीक कापणी केली. पीक कापणी प्रयोगानंतर वजन घेतलं. वजनाअंती त्या ठिकाणी शासनाच्या परिपत्रकानुसार सुरुवातीला ग्रीन वेट घेतलं आणि ग्रीन वेट घेतल्यानंतर 8 दिवसाची तारीख ड्राय वेटसाठी निवडली आणि ड्राय वेटच्या दिवशी ज्या वेळेस आम्ही तिथं उपस्थित झालो त्या दिवशी आम्हाला त्या वजन काट्यामध्ये तफावत असल्याचे दिसून आले.
जे तुम्ही आजच्या तारखेमध्ये जे काही काय नाव शेतकऱ्याचं म्हणले आजच्या, हां, त्या ज्ञानोबा भंगे यांच्या शेतामध्ये तुम्ही जे काही पीक कापणी प्रयोग केला, तर त्या पीक कापणी प्रयोगामध्ये जे काही सोयाबीनचं निव्वळ वजन झालं तर ते तुमच्या कंपनीच्या काट्यावर किती झालं?
ज्ञानोबा बालाजी भंगे. हां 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 ते 945 ग्रॅम
945 ग्राम त्या प्लॉटमध्ये आत्ता मोजलं.
आता मोजलं.
हां, आत्ता मोजलेलं.
आणि पहिले दिवशी
ठीक आहे. हां सर, आपला परिचय?
मी Shri Shere AR agriculture insurance company यामध्ये विमा प्रतिनिधी म्हणून काम करतो पालम तालुक्यासाठी.
बरं.
7 तारखेला जेव्हा मी खरब पेठशिवणी मंडळातील खरब धानोरा येथे जेव्हा प्रयोग करण्यासाठी आलो, ठीक आहे, तेव्हा जी नियोजित 76/2 आणि 44/2 या दोन याच्यामध्ये पूर्ण प्रोसिजर सहित आम्ही पीक कापणी प्रयोग पार पाडण्यात आला. पीक कापणी प्रयोग पार पाडल्यानंतर जे काही साहित्य सामग्री कंपनीकडून दिली होती, जसं की वजन काटा असेल, तीच सेम साहित्य घेऊन मी आज ड्रायवेट घेण्यासाठी मोजे खरब धानोरा पेठशिवणी मंडळातील जो काही मोजे खरब धानोरा आहे इथे आलो असता
तुमच्यासोबत कोण होतं?
मी सोबत असताना संपूर्ण गावस्तरीय समिती, भालेराव सर, ठीक आहे, जे काही नियोजित ग्रामसेवक आहेत या गावचे, सर्व सदस्यीय समिती घेऊन आम्ही स्पॉटवर गेले असता जो आमचा पहिला गट नंबर आहे 76/2 इथे गेल्यावर असं लक्षात आलं की जे काही कंपनीने दिलेला वजन काटा आहे, ठीक आहे, त्यावर मोजलेलं वजन आणि जे काही दुकानामध्ये किंवा इतर काट्यावर केलेलं जे काही वजन आहे, ठीक आहे, ते वजन यामध्ये बरीच तफावत आढळून आली. हाच वजन काटा जो आज वापरत आहे तोच मी त्या नियोजित प्रयोगासाठी सुद्धा वापरला होता.
नाही, पण हे वजन काट्याच्या संशयाबद्दल हे तुमच्या मनामध्ये कसं आलं की तुमच्या वजन काट्यामध्ये, कंपनीच्या वजन काट्यात?
हां हां. जेव्हा गावकऱ्यांनी निदर्शनास आणून दिलं, ठीक आहे, त्या दिवशी पण ज्या दिवशी नियोजित पीक कापणी प्रयोग झाला,
थांबा एक मिनिट. तुम्ही ठीक आहे ठीक आहे काय म्हणून म्हणाले तुम्ही? म्हणजे सांगितल्यावर
बोले.
होय हो, सांगितल्यावर बोल नाही की.
ते सवयीचा भाग आहे.
काय कुठपर्यंत होतं?
तुमच्या निदर्शनास कसं आलं वजन
हां
हा, आमच्या
तफावत?
हां
निदर्शनास ज्या दिवशी प्रयोग झाला त्या दिवशी गावातून शेतकऱ्यांचे फोन आले होते.
हां.
मला असं वाटलं की कंपनी याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड असेल, ठीक आहे, परंतु तो तांत्रिक बिघाड नसून जेव्हा आम्ही इथं आल्यावर ड्रायव्हेटसाठी आल्यावर जेव्हा आम्ही दोन वेगवेगळ्या तराजूवर वजन करून बघितलं तेव्हा ती तफावत 2 किलोच्या जवळपास असून बरीच जास्त आहे असं निदर्शनास आलं.
म्हणजे कंपनीच्या काट्यावर वजन कमी झालं का जास्त झालं?
जास्त झालं.
त्या दुसऱ्या तराजू, किराणा दुकानातल्या तराजूपेक्षा
किराणा दुकानातील तराजूपेक्षा कंपनीच्या तराजूमध्ये जास्त झालं.
जास्त झालं.
जास्त.
म्हणजे कितचा फरक आला
जवळपास ज्या दिवशी आम्ही वजन केलं त्यावेळेस 5 किलो 480 ग्राम होतं, 5 किलो 580 ग्राम होतं, ठीक आहे, म्हणजे तराजूवर दाखवलं होतं.
हां.
आणि नंतर त्यांनी इतर तराजूवर केल्यावर 2 किलो 800 ग्राम होतं.
म्हणजे कंपनीचा जे तुमच्या सोबतचा काटा होता, वजन काटा,
तो दोषी होता.
त्या तुमच्या कंपनीच्या वजन काट्यामध्ये पीक कापणी प्रयोगातून निघालेलं सोयाबीनचं वजन हे किती होतं म्हणले?
5 किलो 580 ग्राम किलोग्राम.
5 किलो 580 ग्राम, बरोबर आहे.
हा,
आणि खरब धानोरा या गावातील किराणा दुकानामध्ये ज्यावेळेस सर्व गाव समितीनं आणि गावकऱ्यानं तुमच्या समक्ष किराणा दुकानातल्या वजन काट्यावर मोजमाप केलं असता तिथं किती फरक बसला?
किराणा हां हां
तिथं काय वजन आलं?
2 किलो 800 ग्राम, 800 ग्राम एवढा फरक पडला, एवढा फरक पडला
2 किलो 800 ग्राम एवढा फरक बसला. म्हणजे किराणा दुकानातलं वजन हे कमी झालं आणि कंपनीच्या काट्यावर वजन जास्त झालं.
जास्त.
तर साधारणतः किती किलोचा फरक बसला?
2.5 किलो का, 2.5 किलो नाही 2 किलो का, 2.5 किलो, 2 ते 2.5 किलोच्या दरम्यान.
2.5 किलोचा. म्हणजे हा 2 ते 2.5, हा 2 ते 2.5 किलोचा फरक आला. कंपनीचा काटा हा जास्त वजन दाखवला आणि म्हणून तो दोषी आहे, हे मान्य आहे का?
बरोबर, हे मान्य.
हा हा का भालेराव, तुम्हाला मान्य आहे?
हो, प्रत्यक्ष
प्रत्यक्ष जाय मोक्यावर जे मोजमाप झालं ह्या ठीक आहे.
जाय मोक्यावर पाहून आले त्याच्यात तफावत दिसून.
नाही, असं घ्या ना.
तरी तर हो,
वजन ठेवता तुमचा घ्या, कंपनीचा काटा घ्या.
ते आधी हे अडका तुमचं, ते अडका.
तुम्ही झिरो करून ते हे करा.
अरे नोट कॅम्पमध्ये एक जण घ्या. नाही नाही, आता घ्या. नोट कॅम्पमध्ये घ्या भाऊ, एक जण नोट कॅम्पमध्ये घ्या.
बघा हे किती आहे बघा.
असा दाखव काटा. नोट कॅम्पवर जवळ
जाते त्याच्यावर ठेवलं होतं.
एक मिनिट.
पहिले दाखवा आणखी.
4995.
आता याच्यावर ठेवतो.
आता तेच काट्यावर ठेवतात.
चालू आहे, चालू आहे, सध्या चालू आहे.
थांबा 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 थांबा, जाऊ द्या जाऊ द्या, गडबड होणार, थांबा.
नोट कॅम्प मध्ये घ्या.
नोट कॅम्पमधला आपल्याला फोटो महत्वाचा.
आता काट्यावर ठेवू दे.
काट्यावर
आता आता किराणाच्या काट्यावर ठेवा. ते ते काढा, ते काढा तुमचं
झिरो आहे का त्याला बघा,
झिरो बघा, झिरो हा ना, ठेवू.
ते. हां हां
काढून घेतात. त्याचा पण नोट कॅम्पमध्ये घ्या आणि व्हिडिओ चालू राहू.
आता बघा ह्यात वजन.
नाही, आता दोघांचा डिफरन्स काढूच नंतर आपण.
3.20 जवळून.
3 किलो 20 ग्राम होते.
हे 3 किलो 20 पहिले किती होतं?
3 किलो 20 ग्राम.
4 किलो 800 टक्के.
दिसत नसेल भक आणायचं का?
आणू द्या ते.
आलं लक्षात. सगळा फोटो आला पाहिजे वरून पुरा.
हा, वरचा यावं लागतो.
नोटमध्ये
शंकरचा काटा आणत असेल फक्त.
येतो.
बरं, एक मिनिट.
5 किलो 5 हजार.
घेतला का? झालं का ते? हां, चला. गाव समिती प्रमुख सरपंच.
सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष
हां, तंटामुक्ती कोण?
काय
जवळजवळ या.
हां, एक मिनिट. तर आज आपण या पीक कापणी प्रयोगामध्ये जे गाव समितीचे जे काही सन्माननीय सदस्य असतील तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर भाऊ, आपलं नाव सांगा पूर्ण.
मी विजय माणिकराव कुंटे.
प्रतिनिधी, सरपंच प्रतिनिधी, खरब धानोरा.
तर हे जे पीक कापणी प्रयोग करण्यासाठी तुमच्या खरब धानोरा या गावामध्ये विमा कंपनीचे प्रतिनिधी आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून जे आपल्या गावचे ग्रामसेवक आहेत भालेराव, हे दोघं जण आलेले आहेत. तर मग तुम्ही जे पीक कापणी प्रयोग केला तर त्याबद्दल कुठं प्रयोग केला तुम्ही, कोणाच्या शेतात केला आणि पीक कापणी प्रयोग केल्यानंतर ते वजनाच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे सविस्तर सांगा.
आम्ही पहिलं ज्ञानोबा बालाजी भंगे यांच्या शेतात गेलो. त्यांच्या त्या रँडमनुसार त्यांनी पीक कापणी प्रयोग केला. त्यांच्यानंतर भारत दिगंबर पोळे यांच्या शेतामध्ये गेलो. तिथे त्यांच्या रँडम प्रक्रियेनुसार त्यांनी ते प्रयोग केला. ते केल्यानंतर त्याच्या त्या कंपनीच्या काट्यामध्ये वजन केलं आम्ही. तर ते तिथून आल्यानंतर आम्ही किराणा दुकानामध्ये वजन केलं तर थोडा कंपनीचा काटा <clears throat> तफावत आढळून आलेली आहे.
बरं, अजून दुसरे समितीतले कोण सदस्य आहेत? हां,
प्रगतिशील शेतकरी.
सांगा भास्करराव, सगळा परिचय सांगा तुमचा.
भास्कर बालासाहेब कराळे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रतिनिधी. आम्ही सगळी टीम होतो प्रयोग करते वेळेस सरांना पण कानी घातलं होतं की काट्यात थोडीफार तफावत वाटायली आहे. सर म्हणले थोडंफार 10 ग्राम होऊ शकतंय असं वातावरणानं आहे ना. मग त्याच्यामध्ये तिथं वजन केलं, तिथल्या वजनात आणि इथं दुकानावर आल्यावर आम्ही वजन केलं तर त्या वजनामध्ये बरीच तफावत आली. आणि त्याच दिवशी जर आम्ही सांगितलं यांना इथं तफावत आहे तर ते काट्यात तिकडे बदल करताल म्हणून आम्ही त्यांच्या त्या दिवशी कानावर घातलं नाही. हेच आहे ना सरपंच आपलं. आणि मग आज ह्या आजच्या सर्वेमध्ये त्याला सगळं सांगावं की आम्ही ठेवलं होतं.
तर मग हे आता तुम्ही आज जे पीक कापणी प्रयोग केला आणि पीक कापणी प्रयोग केल्यानंतर त्या जे काही सोयाबीनचं वजन ह्या कंपनीच्या काट्यावर, विमा कंपनीच्या काट्यावर मोजमाप केलं आणि त्याच्यानंतर तुमचा जे संशय हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातल्या किराणा दुकानाच्या वजनमाप काट्यावर वजन केलं, तर दोन्ही काट्यातला वजनामध्ये ही फरक दिसून आला तुम्हाला, मान्य आहे का?
हम्म. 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 हो हो
तर विमा कंपनीचा प्रतिनिधी सोबतचा जो वजन काटा आणलेला होता तर या वजन काट्यामध्ये वजन कमी झालं का जास्त झालं म्हणले?
हो, जास्त झालं. विमा कंपनीच्या काट्यामध्ये वजन जास्त झालं आणि गावच्या किराणा दुकानवर जे मोजलेला वजन काटा आहे त्याच्यामध्ये वजन कमी आलं. बराच 2 ते 2.5 किलोचा फरक आहे कंपनीच्या काट्याचा आणि किराणा दुकानचा.
हे पण साहेबांना थोडं या.
तर आता हे जे आता शेतकऱ्याचं बरं का,
कोणतं डोज आहे? कोणतं डोज आहे?
की हे पीक कापणी प्रयोगामध्ये जे काही वजन त्या पिकाचं घेतलेलं होतं पीक कापणी प्रयोगामध्ये आणि त्याच्यामध्ये विमा कंपनीच्या काट्यामध्ये दोष आढळून आला हे सिद्ध झाले काय, तर तुम्ही एक शेतकरी म्हणून तुमच्या भावना विमा कंपनीच्या बद्दल आणि शासनाच्या बद्दल आणि शेतकऱ्यावर जी परिस्थिती ओढवली त्याबद्दल आपलं मत व्यक्त करा.
आज कसं आहे, शेतकरी समजे अडचणीत आलेले आहेत, नुकसान झालेलं आहे भरपूर. आणि हे शासनाने जे प्रतिनिधी नेमिले आहेत त्याच्यामध्ये ह्याच्या वरिष्ठाचं काम आहे व आपला वजन काटा असेल काय जे आहे त्याचं साहित्य त्याच्यामध्ये ते न लगे दुरुस्त आहेत का आपण अगोदर बघायला पाहिजे. आज शेतकरी एवढ्या अडचणीत असतात.
मेलेल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणं ही म्हण ऐकली होती, पण परभणी जिल्ह्यात आज आम्ही प्रत्यक्ष पाहिली. मागील खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पुरामुळं शेतकऱ्यांच्या शेतातील पीक नष्ट झालं. या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतायत. 17,000 प्रति हेक्टर पीक विमा देण्याचं ते आश्वासित करतायत. पण परभणी जिल्ह्यात ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी मात्र शेतकऱ्यांच्या शेतात पीक कापणी प्रयोगात सोयाबीनचं उत्पादन कमी आलेलं असताना जाणीवपूर्वक जास्त दाखवते. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठशिवणी महसूल मंडळातील खरब धानोरा गावात पीक कापणी प्रयोग करत असताना इन्शुरन्स कंपनीच्या प्रतिनिधीने जे उत्पादन 2.5 किलो आलं होतं ते साधारणतः 5 किलो दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्या कीमुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना त्या कंपनीला पकडावं लागलं, पोलीस स्टेशनला न्यावं लागलं. रात्रभर पालम तहसील कार्यालयात ठिय्या बसावा लागला. तेव्हा कुठं आज कंपनीच्या प्रतिनिधीवर गुन्हा दाखल झाला. आलेले पीक कापणीचे प्रयोगातलं उत्पादनाचा जो फरक आहे त्याप्रमाणे अन्य ठिकाणच्या पीक कापणी प्रयोगाचा सुद्धा आलेलं उत्पादन हे बोगस काट्याने घेतलेलं आहे असं समजून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा परतावा देण्याचे आदेश AIC कंपनीला शासनाने द्यावेत ही शासनाकडे नम्र विनंती. कारण कंपनीच्या काट्यामध्ये दोष आहे हे शेतकरी म्हणत नाही, तर शासनाचं काटे व वजनमापन विभागच म्हणतोय की कंपनीने वापरलेला काटा हा बोगस होता आणि त्याने दिलेलं उत्पादन हे चुकीचं होतं. तरी AIC कंपनीने शेतकऱ्याला त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळवून देईपर्यंत पीक विमा चळवळ संघर्ष करेल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.